ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मोटरसायकल खड्ड्यात आदळल्याने 24 वर्षीय तरुणी खाली पडली आणि तिच्या अंगावरून ट्रेलरचे चाक गेल्याने तरुणीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नांदगावच्या समोरील पुलावर घडली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात ट्रेलर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 4 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30च्या सुमारास आदेश लाड, राहणार भायखळा मुंबई हा व त्याची मैत्रीण मानसी रोकडे, राहणार म्हाडा कॉलनी भायखळा मुंबई, तसेच सोबत मित्र साहिल वेताळ, शैलेश नागम, हर्ष जाधव, निकिता सावंत, योगेश जगदाळे असे 4 मोटरसायकलने माथेरान फिरण्यासाठी गेले होते. माथेरान येथे फिरून ते जेवण नाश्ता करून मुंबई येथे जाण्यासाठी निघाले. स्कूटर मोटरसायकल क्रमांक MH 01 EK 5366 ही आदेश लाड चालवत होता व त्याच्या मागे मानसी पांडुरंग रोकडे बसली होती. ते 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास पळस्पे येथून पुढे JNPT रोडने मुंबई बाजूकडे जात असताना नांदगावच्या समोरील पुलावर आले असता त्या खड्ड्यात मोटरसायकल आदळली आणि पाठीमागे बसलेली मैत्रीण मानसी रोकडे ही रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली पडली. यावेळी पाठीमागून आलेल्या ट्रेलर क्रमांक MH 43 U 1673 या ट्रेलरचे चाक मानसीच्या अंगावरून गेले. यात ती जखमी झाली. तिला उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. अपघातानंतर ट्रेलर चालक पळून गेला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात ट्रेलर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.